आषाढी एकादशीनिमित्त इंगळी परिसरात विठूमाउलीच्या भक्तीत रंगले वारकरी; जाधव कुटुंबाकडून विशेष पूजा व पारंपरिक वेशभूषा. विठूच्या नामाचा जयघोष करत इंगळी परिसरात आषाढी एकादशीनिमित्त विविध ठिकाणी विशेष पूजेचं आयोजन करण्यात आलं. परिसरातील अनेक वारकऱ्यांनी आपल्या घरीही भक्तिभावाने विठ्ठलाची विशेष पूजा केली. इंगळी परिसरात वारकरी संप्रदाय जपणारे अनेक कुटुंब आहेत. त्यापैकी जाधव परिवाराकडून आषाढी एकादशीच्या निमित्तानं घरामध्ये विठ्ठल रुक्मिणी भक्तिभावानं पूजा बांधण्यात आली. तसेच संचित सचिन जाधव आणि स्वस्ती जाधव या लहान मुलांना पारंपरिक वेशभूषा करण्यात आली होती. विठूमाऊलीच्या भक्तीत लीन होत त्यांनीही या पूजेमध्ये सहभाग घेतला. जाधव कुटुंबाच्या अनेक पिढ्या वारकरी संप्रदायाची परंपरा जपताना दिसतात. पुढील पिढीलाही या भक्तिमार्गाचा वारसा लाभावा आणि त्यांनीही तो पारंपरिक रीतीने पुढे न्यावा या हेतूने मुलांना पारंपरिक वेशभूषा परिधान करून पूजेत सहभागी करून घेतल्याचं सचिन सर्जेराव जाधव यांनी सांगितलं. या पूजेसाठी सर्जेराव भाऊ जाधव, अक्काताई सर्जेराव जाधव, सचिन सर्जेराव जाधव, अक्षता सचिन जाधव तसेच संपूर्ण जाधव बंधू परिवार उपस्थित होता. भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी झाली.